माया तर निरा नशीबच फुटलं. असं कसं माया नशिबी आलं मला समजून नाही राहिलं. काही सांगता का नाही तुमच्या पोराले? आ ते पाहा ना, ते महाराणी अधिकही झोपेल आहे ना.
आता कसं मनानं केल्यावर तसंच होणार आहे. ऐकत नाही ना पोरग, आता ऐकणार आहे का? तुले पहिले सांगायला काय झालं? पहिले पोरायचं लपू लपू ठेवता, मग अशी आली की बोंबलता आमच्या नावानं. असं आहे ना ते, पहिले सांगायला पाहिजे ना काय चालू आहे काय नाही तर. आता बस ना डोक्याला हात लावून. पुष्पा झुकेगा नाही साला, पुष्पाराज. उतरलीच नाही का रातची अधिक? पहिलाच तमाशा काय तो कमी करेल आहे का? खालची मान वर करायला जागा नाही ठेवली ना. कोणा कोणाची आणली तो पकडून. ते महाराणी उठते का नाही तुझी बायको?
माया तर या लेकरा पायी निरा नशीबच फुटलं. आ कोणती महाराणी आणली रे तो पकडून? काही चहा पाणी पाजते का नाही आम्हाले? पाय ना घड्याळीत किती वाजून राहिले, आठ वाजून राहिले ना. पहिले तर भल्ला तुले आठ वाजाच्या अंदरच जेवण लागे, आता का तू झोपी गेला का?
म्हणजे ती उठलीच नाही का अधिक? तिनं चहा पाणी केलंच नाही का काही? मी तर सकाळूनच उठवलं होतं तिले पाच वाजता, आणखी उठलीच नाही का ते? थांब मी पाहतो तिले, ती काऊन नाही उठली तर, तिनं काऊन चहा पाणी नाही केलं तर. थांब मी तिच्या डोक्यावरचा नशाच उतरवतो जरासा का आता. तू तिच्या डोक्यावरचा उतरवतो का तेच तुझ्या डोक्यावरचा उतरवते काय माहित आता, ते घरात गेल्यावर समजेल आता तुले. मैं तेरा हिरो तू मेरी श्रीवल्ली. मग श्रीवल्ली झोप लागली काय ना तुले आपल्या महालात? काही तुले त्रास तर नाही झाला ना? झोपगीप लागली होती ना?
अय बस कर रे चिलम तोंड्या, लग्नाच्या बाबतीत तर मोठा म्हणत जास माया संग लग्न कर. हे का महाल होय का तुया? याच्यापेक्षा तर चांगले खोटे माया या बापाच्या घरी ढोरा वासराले आहेत. का रे चिलम तोंड्या, तू तर लग्नाच्या बाबतीत भल्ला म्हणास मी तुझ्या प्रत्येक काम करील. हा तुला माहित नसते का मी बेट्टी घेते ना? दहा वाजून राहिले तरी कधी देतो तू मला ते बेट्टी आणून? हा ते का मला काय जेवणाच्या वेळेस देतं का काय? हा बेट्टी तर नाही आणली तू, मला कॉफी बनवून आण आणि मी ब्रेकफास्टला डाएट फूडच घेते, दुसरं काही घेत नाही मी. हा तेच मला आणशील.
हो हो माहित आहे मले, ते ब्रेकफास्ट मध्ये तुले कोबीचा पालाच पाहिजे म्हणून. जेवणात सांग काय करावं लागते तुले? वांग्याचं भरीत करावं लागते का उडदाचं वरण करावं लागते तर का बेसन बी चालते हिरव्या मिरच्याचं?
छी, असं काही नाही खात मी. दुपारच्या लंचमध्ये मला मासे हवे आहेत, मला मासे खूप खा वाटत आहेत, नाहीतर सुरमई केली तरी पण मला चालेल.
अ भटक भवाने उठलीच नाही का अधिक? चहा करून पाजता का नाही आम्हाले?
पिंट्या, तू तर म्हणस की माया घरी माले आईन बाबाच आहेत, हे भटक भवानी कोण आहे अधिक?
अ भटक भवाने तुलेच म्हणून राहिली. हा मनानं लग्न करायच्या वक्ती लाज नाही वाटली हो तुले? आता काऊन कामं करायच्या वक्ती जीवावर येऊन राहिली?
मनानं म्हणजे मी तर लग्नाला तयारच नव्हती, तुमच्या पोरानंच तर आणलं मला कितीतरी आश्वासनं देऊन. तो तर म्हणत होता मला इथं राजमहल आहे, लागेल तेवढी शेती आहे, म्हणून मी कबूलले लग्नाले, नाही तर मी या भिकाऱ्याच्या मागं थोडी ना येणार होती. पण तू तर म्हणस माझ्या घरी खूप सारे नोकर चाकर आहेत, नोकर चाकर तर काही दिसून नाहीत राहिले मला, कुठे आहेत तर.
नाही आहेत ते खूप सारे नोकर, ते कसे आता आपण सुट्टी दिली ना त्याले, त्याच्या तुला आज कोणी दिसून नाही राहिलं इथं.
आणि हा तुम्हाला काय म्हणावं लागते, मॉम म्हणावं लागते का मम्मी म्हणावं लागते तर ते सांगून द्या. आणि मग तुमच्यासाठी चहा बनवसाल तर माझ्यासाठी सुद्धा कॉफी बनवा. किती वेळची मी उठलेली आहे, कोणी मला आणखी विचारलं नाही की तुला चहा हवा आहे का कॉफी हवी तर. सकाळपासून आल्या आणि मलाच उलट म्हणत हा की माझ्यासाठी चहा कर चहा कर.
अरे म्हणून म्हणून मी तुले की मनानं लग्न करू नको करू नको, पण तू ऐकशील कुठे? जरी माझ्या भावाची पोरगी केली असती तर, जरी ते काळी होती तरी बी ते तिचं तोंड तर चरचर चरलं नसतं ना. हा तुला सांगितलं तर ऐकलं नाही ना. आता बस ना, आता आयुष्यभर बस तू हिचे कपडे दूध भांडे घासत. तू मनानं ऐकेलं ना आता तर हे असंच होणार आहे.
फसलो रे बा मी फसलो खरंच. घरच्या याच्या मनानंच ऐकत जा बरं. हे असं काही केलं की पा मग आता हे कसं होऊन राहिलो. मग मित्रमंडळी, मनानं लग्न केल्यावर अशी परिस्थिती होते. तुमची अशी झालेली आहे का? कमेंट्स करून सांगायला विसरू नका बरं. सोबतच आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.